अनारसे कसे असावे तर अजिबात तेलकट न होणारे, मस्त असे कुरकुरीत, जाळीदार आणि लवकर नरमही न पडणारे. माझे या अनारस्यांना बघा ना, आतून किती मस्त जाळी आली आहे आणि हातांनी जरी फोडले ना तरी किती पटकन हे फुटले जात आहेत आणि हातही अजिबात तेलकट झालेला नाहीये. यावरून तर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल माझे हे अनारसे अगदी परफेक्ट आहे. आजीने दिलेली परंपरा आणि आईने दिलेल्या टिप्स वापरून हे एकूण एक अनारस्यांना जाळी पडणारे खुसखुशीत अनारस्यांची रेसिपी अगदी पीठ बनवण्यापासून ते स्टोअर करण्यापर्यंत शेअर केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अनारसे थापायला जमत नाही ना, मग आता टेन्शन नका घेऊ. जराही न लाटता किंवा न थापता हे अनारसे कसे बनवायचे ना तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केलंय. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर ना आपल्याला तांदूळ भिजत घालावे लागणार आहे, कारण अनारसे बनवण्याकरिता कमीत कमी आठ दिवसांचा तरी कालावधी लागतो. तर अनारसे बनवायला ना तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही ना असाच घ्यायचा. तर बघा हे मी साधारणतः तीन वाटी घेतलेत आणि वजनी प्रमाणात बघायचं झालं तर अर्धा किलो आहे. आता हे आपण दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ चोळून चोळून धुवून घेऊयात, जेणेकरून यावरील धूळ माती जी असेल ती व्यवस्थित निघून जाईल. तर बघा साधारणतः तीन पाण्यांनी स्वच्छ तांदूळ धुवून घेतला. आता यामध्ये संपूर्ण तांदूळ बुडून वरती एक पेर बुडेल इतकं पाणी ठेवायचंय आणि झाकण ठेवून छान अशा उबदार जागेवर हे तांदूळ आंबण्याकरिता ठेवून द्यायचे आहेत. तर बघा आदल्या दिवशी सकाळी नऊ वाजता मी हे तांदूळ भिजत घातले होते, तर दुसऱ्या दिवशी नऊच वाजता यावरील मी झाकण खोलून बघते तर बघा याला हलकेसे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपले तांदूळ अंबूस होण्याकरिता सुरुवात झाली आहे, पण याचा काय आंबट वास अजूनही येत नाहीये. चमच्याच्या मदतीने अगदी हळूवार हे हलवायचं आणि लगेच यातील संपूर्ण पाणी काढून टाकायचं. हे पाणी काढून टाकल्यामुळे ना आपल्या अनारस्यांना विचित्र वास येणार नाही. संपूर्ण पाणी व्यवस्थित असं निथळून काढून घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा यामध्ये सेम पद्धतीने बोटाचं एक पेर बुडेल इतकं पाणी घालायचंय, झाकण ठेवायचंय आणि पुन्हा एकदा चोवीस तासाकरिता उबदार जागेवर ठेवून द्यायचंय. असं आपल्याला साधारणतः कमीत कमी तीन किंवा जास्तीत जास्त चार दिवसांपर्यंत करून घ्यायचंय. आता आज माझा हा तिसरा दिवस आहे आणि या पाण्यावर बघा पहिल्यापेक्षा जरा जास्त प्रमाणात बुडबुडे आलेले सारखे दिसतायत. तांदूळ देखील बोटांवर दाबले की पटकन तुकडे पडतायत, म्हणजे हे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, परंतु याला आपल्याला अजून थोडंसं आंबवून घ्यायचंय जेणेकरून आपल्या अनारशांना जाळी फार छान पडेल. त्याकरिता पुन्हा एकदा यातील संपूर्ण पाणी काढून टाकलं आणि पहिल्यासारखंच बोटाचं एक पेर बुडेल इतकं पाणी घातलंय. आता झाकून हे पुन्हा एकदा उबदार जागेवर ठेवून देऊयात. तर बघा साधारणतः तीन वेळेस मी या तांदळाचं पाणी बदलवलेलं होतं आणि आज चौथा दिवस आहे. आपला तांदूळ बघा किती मस्त असा भिजला गेला आहे. बोटांवर दाबला तरी देखील किती पटकन मौसूद दबला जातोय यावरून तर हे लक्षात येतच आहे आणि छान असा अंबूसही वास येत आहे. जरा जास्तच प्रमाणात बुडबुडे येत आहेत.
यावरून तर लक्षात आलं आहे की आपला तांदूळ व्यवस्थित भिजला गेलाय. बघ, ह्या भांड्याला एक दोन वेळेला टॅप केलं की साईडने कसे पटापट बुडबुडे वर येत आहे, यावरून तर हे लक्षात येतच आहे. आता यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि या चाळणीमध्ये हा तांदूळ निथळून घ्यायचा आहे. यामुळे आपला तांदूळ पटकन सुकतो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तांदूळ ओलसर असल्यामुळे चक्कीवाले दळून देत नाही, तर हाच तांदूळ ना मी मिक्सरला कसा दळायचा हे देखील सांगणार आहे. त्यासाठी मी हा पहिले चाळणीवरच छान असा निथळून घेतलेला आहे. यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी निघून गेलंय. आता हा मी एका सुती कापडावर सुकत ठेवते. तांदूळ सुकवताना नेहमी घरातच सुकवायचा, उन्हामध्ये सुकवायचा नाही. ही आपली पहिली टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची, कारण आपल्याला अनारशांचा तांदूळ हा जास्त वाळवायचा नसतो, हलकासा ओलसर ठेवायचा असतो. त्यामुळे मी हा घरामध्येच पसरवून ठेवलाय. फॅन चालू करून दिला जेणेकरून हा पटकन सुकेल. तर बघा, साधारणतः एक ते दीड तासामध्येच हा व्यवस्थित सुकला गेलाय. हातांवर घेऊन बघितला आणि मूठ दाबली की हाताला फक्त एक ते दोन तांदूळ चिकटले जात आहे, म्हणजे हा अगदी हलकासा ओलसर आहे, पण हातांना मात्र अजिबात पाणी जाणवत नाहीये. आता हा एका ठिकाणी गोळा करून घेऊयात आणि लगेचच मिक्सरमध्ये दळून घेऊयात. तर बघा, हीच तर आपली महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे. आपला तांदूळ हलकासा ओलसर असतानाच लगेचच आपल्याला मिक्सरला दळायचा आहे, जेणेकरून तो पटकन दळला जाईल. कारण एकदमच कडकडीत वाळलेला तांदूळ ना मिक्सरला रवाळ दळला जातो, तर एकदमच ओलसर तांदूळ मिक्सरला दळला की त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. त्यामुळे अगदी तांदूळ नॉर्मल ओलसर असला की त्याच वेळेला तो पटकन दळून घ्यायचा. बघा, साधारणतः या पद्धतीने आपलं तांदळाचं पीठ तयार झालंय. आता हे एकदम बारीक चाळणीने चाळून घेऊयात. तुमच्याकडे अशा पद्धतीची मैदा चाळण्याची चाळण नसेल तर तुम्ही वस्त्रगाळ करूनही हे पीठ वापरू शकता. पण जर आपण तांदूळ रवाळ असतानाच वापरला तर हे अनारसे तेलात गेल्यानंतर विरघळू शकतात, त्यामध्ये हवी तशी बाइंडिंग येत नाही. जेवढे काही जाडसर कण शिल्लक राहिले ते मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. सोबतच आणखी थोडासा तांदूळ घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेते. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण तांदूळ मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आपलं अनारशांचं एकदम बारीक पावडर स्वरूपाचं पीठ तयार झालंय. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला गूळ. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले होते ना त्याच वाटीने गूळ देखील मोजून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने भरून घेतलेला आहे, तर हा मी तीन वाटी घेतलाय. वजनी प्रमाणात साधारणतः साडेचारशे ग्रॅम आहे. आता दोन्ही साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आपल्या या तांदळाच्या पिठामध्ये हलकासा दमटपणा आहे, ओलसरपणा आहे, त्यामुळे गुळाला छान असं पाणी सुटायला लागतं. पण आपल्याला पीठ एवढा दिवस मुरत ठेवायला जमणार नाहीये, म्हणून हे मी मिक्सरला फिरवून घेते, जेणेकरून गुळ पटकन या तांदळामध्ये विरघळला जाईल आणि आपलं पीठ पटकन आंबलं जाईल. जर तुमच्याकडे जास्त दिवसांचा कालावधी असेल तर तुम्ही हे पीठ मिक्सरला फिरवून न घेता असेच याचे गोळे बांधले आणि एखाद्या डब्यात ठेवले तरी देखील चालणार आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर माझ्यासारखी ही पद्धत देखील तुम्ही वापरू शकता. बघा, गूळ आणि तांदूळाचं पीठ किती मस्त असं एकजीव झालेलं आहे.
हलकसं ओलसर देखील झालंय, म्हणजे चिकट झालंय. आता सेम पद्धतीने उरलेलं संपूर्णच साहित्य पटापट मिक्सरला फिरवून घेते. आता बऱ्याच जणांचं पीठ ना जास्तच कोरडं होतं, तर त्याकरिताची महत्त्वाची टिप्स म्हणजे तांदूळ आपला हलकासा ओलसर असावा, जेणेकरून पिठाला छान असं पटकन पाणी सुटेल किंवा गुळाचं प्रमाण अगदी योग्य घ्या. गुळ घेताना मौसूद घ्या. मार्केटमध्ये एकदमच एक रवाळ गुळ येतो, म्हणजेच केशरी कलरचा, तो वापरणं टाळावं, ज्यामुळे तुमचं पीठ कोरडं कोरडं होणार नाही. पण काही जणांचं पीठ ना जरा जास्तच पातळ होतं, तर त्याकरिता तुम्हाला पुढे उपाय सांगते. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलं गेलंय. आता याचे आपण छोटे छोटेसे गोळे तयार करून घेऊयात, ज्यामुळे आपल्याला एका वेळेला हवे तेवढेच आपण अनारसे बनवू शकतो. उरलेलं पीठ तसंच पुन्हा डब्यामध्ये साठवून ठेवू शकतो, कारण हे तयार झालेलं पीठ ना सहा महिन्यांपर्यंत आरामशीर टिकतं, फ्रीजमध्ये तर वर्षभर टिकतं. त्यामुळे मी या पिठाचे तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवून देऊयात आणि डब्बा ठेवताना देखील उबदार जागेवर ठेवायचा, ज्यामुळे पीठ पटकन आंबतं. तर आता दोन दिवस झाले आहेत आणि डब्बा खोलून बघतीये, बघा आपल्या या पिठाला छान असे क्रॅक्स गेलेले आहेत. यावरून तर लक्षात येतंय आपलं पीठ छान असं जाळीदार तयार झालेलं आहे, मस्त असं आंबलेलं आहे, हलकासा आंबूस वास देखील येतोय. पण हे पीठ ना माझं हलकसं घट्टसर आहे, त्यासाठी ना आपल्याला सध्याला जेवढे अनारसे बनवायचे आहे तेवढंच पीठ घ्यायचं. एखाद्या ताटामध्ये हे व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आणि फक्त यामध्ये अर्धा ते एक चमचा दूध घालायचे. अति जास्त प्रमाणात दूध घालू नका, अति प्रमाणात दूध घालू नका, कारण यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे ना, त्याला पटकन पाणी सुटायला लागतं आणि आपलं हे मिश्रण पातळही होऊ शकतं. जर आपले हे पीठ पातळ झालं असेल तर त्यासाठी या पिठामध्ये तुम्ही जे रेग्युलर खाण्याचे पोहे असतात ना, ते मिक्सरला फिरवून त्याची पावडर बनवून घातले तरी देखील चालणार आहे. तुमचं अगदी व्यवस्थित असं पीठ तयार होईल आणि त्या पिठाला किंवा त्या अनारस्यांना जाळी देखील फार छान पडेल. तर बघा एक गोळा मी तसाच ठेवला आहे, हा मी नंतर वापरणार आहे. आता या पिठामध्ये अगदी जर असं दूध घातलं, दुधाऐवजी तुम्ही अगदी थोडीशी केळी देखील मॅश करून वापरू शकता, त्यामुळे देखील अनारस्यांना चव आणि त्यासोबत जाळी छान पडते. आता हे छान असं मळून मळून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात. यामुळे अनारसे तेलात गेल्यानंतर विरघळणार नाही, पीठ देखील छान असं मौसूद होईल. साधारणतः या स्वरूपाचं. आपल्या या पिठावर बघा काय मस्त अशी चकाकी आलेली आहे. लगेच याचे अनारसे बनवायला घेऊयात. सुरुवातीला मी तुम्हाला पारंपरिक अनारसे थापून जी पद्धत आहे ना ती दाखवते, कारण ही पद्धत सर्रास बायका करतात, पण ज्यांना हे अनारसे थापता येत नाही त्यांच्याकरिता देखील एकदम वेगळी ट्रिक मी पुढे सांगणार आहे. तर बघा या पिठाचा पेढे एवढा उंडा घेतला, हातावर छान असा गोल करून घेतला तर पिठाला अजिबात तडे जात नाहीये. किती मस्त हे मौसूद पीठ आपलं भिजलं गेलंय.
जर अनारसे बनवण्याकरिता तुम्ही एकट्याच महिला असाल तर तुम्ही या पद्धतीने एकाच वेळेला असे भरपूर सारे गोळे तयार करून घेऊ शकता. म्हणजे साधारणतः सात ते आठ गोळे, जेणेकरून अनारसे पटापट तुम्हाला थापता येतील आणि लगेचच तळून घेता येतील. यामुळे तुमची गॅसची बचत होईल आणि वेळेचीही बचत होईल. हा अनारसा मी हातांवरच तुम्हाला थापून दाखवला. बघा, याला जरासुद्धा क्रॅक्स गेलेले नाहीयेत. किती एकसारखा पुरीसारखा आपल्याला हात थापता आलेला आहे. यावरून तर आपलं पीठ अगदी परफेक्ट झालंय हे लक्षात येतंय. आता आपण अनारसे बनवायला घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी अशा पद्धतीचा प्लास्टिक पेपर घेतलाय. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद पेपर नसेल तर तुम्ही रेग्युलरचा वहीचा कागद किंवा बटर पेपर वापरू शकता. आता साधारणतः पाव चमचा खसखस मी या कागदावर टाकून घेतली आहे. हाताने थोडीशी पसरवून दिली. आपला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो या पद्धतीने खसखसीवर ठेवायचा. बोटांना जर असं तेल लावून घ्यायचं जेणेकरून पीठ हातांना चिकटणार नाही. आणि आता खसखशीवर हे पीठ अशा पद्धतीने गोल गोल फिरवत चालायचं. खाली प्लास्टिक असल्यामुळे पीठ अजिबात चिकटत नाही, अगदी व्यवस्थित अनारसे थापता येतात. तर बघा, हे आपल्याला जास्त जाडही ठेवायचे नाही आणि अतिच पातळही थापायचे नाहीयेत. साधारणतः इतपत जाडीचे असावे. यामुळे अनारस्यांना जाळी फार छान पडेल. जर जास्त जाड थापले तर ते आतून कच्चे राहतील आणि अतिच पातळ प्रमाणात थापले तर ते पटकन करपतील आणि सोबतच त्यांना जाळी देखील पडणार नाही. थापलेलं अनारस लगेचच वरच्या साईडने खसखस येईल या पद्धतीने तेलात सोडून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि तेल देखील मध्यम गरमच असावं. आता हा अनारसा सोडल्यानंतर बघा आपोआपच तेलावर तरंगायला लागलाय. त्यावेळेला मी झाऱ्याच्या मदतीने या अनारसाच्या वरच्या साईडने थोडं थोडंसं तेल टाकतेय, कारण हे अनारसा आपल्याला अलटपुलट करून तळायचं नसतं. वरच्या साईडने असंच तेल लोटून लोटून छान असं खरपूस रंगावर तळून घ्यायचं असतं. आता आपल्या या अनारशाला बघा काय मस्त अशी जाळी पडली आहे, रंगही अगदी सुरेख आलाय. याला फक्त अतिच डार्क प्रमाणात रंग येऊ देऊ नका, नाहीतर मग गुळाचा करपटपणा अनारसे खाताना जाणवेल. आता हे अनारसे तेलातून लगेचच बाहेर काढण्याची अजिबात घाई करायची नाही. छान असं यातील पूर्णतः तेल निथळून घ्यायचे. बघा किती सारं तेल निथळतंय, कारण आपल्या या अनारस्यांना जाळी पडलेली आहे ना, त्या जाळीमध्ये हे तेल घुसून बसतं आणि ते निघायला जरासा वेळ तर लागतोच. संपूर्ण तेल निथळल्यानंतर ताटामध्ये हे पालथे घालायचे, जेणेकरून या जाळीमध्ये जरी थोडंफार तेल शिल्लक राहिलं असेल तर ते व्यवस्थित निथळेल. आता मी तुम्हाला दुसरी अनारसे थापण्याची पद्धत दाखवते. त्यासाठी या कागदावर पुन्हा एकदा थोडीशी खसखस पसरवून घातली. दुसरा एक अनारशाचा गोळा घेऊयात, तो या खसखसवर व्यवस्थित असा ठेवायचा आहे आणि वरून दुसरं एक प्लास्टिकचं शीट घालायचंय. आता वाटीच्या मदतीने हे छान असं एकसारखं प्रेस करायचं. याचं जे बूड आहे ना, हे एकसारखं पसरट असल्यामुळे अनारसे देखील खूप छान असे प्रेस होतात, मस्त असे गोल गरगरीत होतात. बघा किती एकसारखं हे अनारसे प्रेस झालेले आहेत. आपले अनारसे अजिबात न थापता किंवा न लाटता तयार झालेत. जर हे थोडेफार वाकडे तिकडे झाले असेल तर या पद्धतीने याचा आकार व्यवस्थित करून घेऊ शकता. या प्लास्टिक शीटमुळे बघा हे अनारसे उचलणं देखील किती सोपं आहे, अगदी सहजतेने उचलले जातात. आणि या अनारस्यांना खसखस देखील एकदम पक्की चिकटलेली असल्यामुळे ते तेलात गेल्यानंतर सुटत नाही. आता हे देखील सेम पद्धतीने तळून घेऊयात. फक्त अनारसे तेलात टाकल्याबरोबर लगेचच यांना झाऱ्या लावायचं नाही. जोपर्यंत हे तेलावर तरंगायला सुरुवात होत नाही त्याच वेळेला झाऱ्याने यावर छान असं तेल घालायला सुरुवात करायची. बघा आपले अनारसे किती मस्त असे पातळ पातळ असल्यामुळे यांना जाळी पडतीये. अगदी बताशासारखे किती छान असे फुललेले आहेत. यावरूनच लक्षात येते आपले अनारसे अगदी परफेक्टरित्या तयार झालेले आहेत. तुम्ही देखील मी सांगितलेले एकूण एक टिप्स किंवा जे काही प्रमाण सांगितलंय ते अवश्य पाळा आणि यावर्षी माझ्या या पद्धतीने अनारसे नक्की ट्राय करून बघा. आपल्या या अनारशाला छान असा बदामी सर रंग आला की लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचंय, कारण यामध्ये थोडंफार तेल असतं ना किंवा गूळ जो आहे ना तो बऱ्यापैकी वेळ गरमच राहतो, त्यामुळे अनारशांना अजून थोडासा थंड झाल्यानंतर डार्क रंग येऊ शकतो. आता हे देखील छान असं तेल निथळल्यानंतर ताटामध्ये पालथं घालून घेते. आता सेम पद्धतीने उरलेले पटापट अनारसे मी तयार करून घेते. तर बघा एकूण एक अनारस्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. टम्म पातळ थापूनही फुलतायत. यावरूनच त्यांना आतून देखील किती छान अशी जाळी पडलेली आहे हे लक्षात येतच आहे. संपूर्ण अनारसे तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतीये. बघा हे थंड झाल्यानंतर अगदी परफेक्ट रंग दिसत आहे. आता हे हातावर चोळून दाखवते. बघा हाताला अजिबात तेल लागत नाहीये. यावरून लक्षात आलं असेल आपले हे अनारसे अजिबात तेलकट झालेले नाहीये. तोडल्यानंतर तुम्हाला आतील जाळी दिसत असेल, किती सारी याला जाळी पडलेली आहे. अगदी आपण भाकरी चुरतो ना त्या पद्धतीने हे चुरले जात आहेत. यावरून तर लक्षात आलंय किती मस्त असे हे अजिबात वातड चिवट न होता कुरकुरीत झालेले आहेत. एवढी छान यांना जाळी पडून देखील अजिबात हे आतमध्ये देखील तेलकट नाहीये. आता हे स्टोअर कसे करायचे ते दाखवते. जर तुमच्या अनारस्यांमध्ये थोडीफार अजूनही तेलकटपणा राहिला असेल तर हे अनारसे डब्यात ठेवताना ना एखाद्या चाळणीवर अशा पद्धतीने पालथे घालायचे, हवाबंद डब्यामध्येच ठेवायचे, जेणेकरून हे वातड चिवट होणार नाहीत. सोबतच यातील संपूर्ण तेल जे आहे ते चाळणीच्या मदतीने खाली डब्याच्या तळाला निथळलं जाईल. तर तुम्ही यावर्षी या टिप्स नक्की वापरून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.